मिरजे सुशांतदादा खाडे यांनी स्वीकारले आई वडिलांचे छत्र हरपलेल्या बालकांचे पालकत्व. मायेचा आधार मिळाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. सुशांतदादा खाडे यांचे सर्वत्र कौतुक. लहान वयातच आई वडिलांचे छत्र हरपलेल्या मिरजेतील कार्तिकी संतोष म्हैसाळे वय वर्ष दहा आणि राज संतोष म्हैसाळे वय वर्ष सात या दोन्ही बालकांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या पुढील सर्व शिक्षणाची तसेच म्हैसाळे कुटुंबियांच्या चरितार्थाची सोय करण्याची जबाबदारी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे सुपुत्र आणि भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी एका कुटुंबाला फार मोठा आधार दिलाय. सुशांतदादा खाडे यांच्या या आदर्शवत कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरजेतील नदीवेस परिसरात अप्पासाहेब बाबू म्हैसाळे आणि त्यांच्या पत्नी सौ सखुबाई अप्पासाहेब म्हैसाळे हे वृद्ध दाम्पत्य अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहे. अप्पासाहेब यांचा एकुलता एक मुलगा संतोष यास काही महिन्यांपूर्वी कॅन्सर झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे हा खर्च देखील त्यांना पेलवणे शक्य नव्हते. त्यामुळे या आजारास आणि आर्थिक विवंचनेस कंटाळून संतोष यांनी दहा दिवसांपूर्वी राहत्या घरी आत्महत्या केली. त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. विशेष म्हणजे चार पाच वर्षांपूर्वी संतोष याच्या पत्नीस देखील कॅन्सर झाला होता. तिच्या उपचारासाठी म्हैसाळे कुटुंबियांनी घरदार आणि होते नव्हते ते सर्व विकून जवळपास वीस लाख रुपये खर्च केले होते. मात्र उपचार सुरू असताना संतोष याच्या पत्नीचा मृत्यू झाला. डोक्यावर मोठे कर्ज असताना संतोषलाही कॅन्सर झाल्याने घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली. संतोष यास कार्तिकी दहा आणि राज वय वर्ष सात अशी दोन लहान मुले आहेत.